मुरबाड शहरात आरोग्य सुविधा आता एकाच ठिकाणी, त्यामुळे आता कल्याणसारख्या ठिकाणी दूर जाण्याची गरज नाही. मुरबाड शहरातील डॉक्टर जितेंद्र बेंडारी यांचे तन्मय मॅटर्निटी हॉस्पिटल व नर्सिंग होम आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर आहे. सर्व अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांसह तन्मय मॅटर्निटी हॉस्पिटल व नर्सिंग होममध्ये एन I C U विभाग, operation theatre, general ward, reception विभाग, semi special room, special room, सुसज्ज C C T V coverage area, चोवीस तास आपत्कालीन दक्षता, तेही वेअर क्वालिफाईड डॉक्टरांसह. तन्मय हॉस्पिटलमध्ये प्रसूतीपूर्व व प्रसूतीपश्चात तपासणी व समुपदेशन, सामान्य प्रसूतीसाठी नाव नोंदणी, चोवीस तास प्रसूती सेवा, डिलिव्हरी रूम, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया व तपासणी, वंध्यत्व निवारण चिकित्सा व उपचार, गर्भाशयासंबंधित टाक्याची, दुर्बिणीची व बिनटाक्याची सर्व शस्त्रक्रिया, स्त्रियांसाठी लैंगिक समस्या व मार्गदर्शन, रजोनिवृत्ती केंद्र, स्त्रियांचे कर्करोग निदान व त्यावर उपचार, लग्नापूर्वी समुपदेशन, N S T, C T G machine, नवजात अर्भक व कमी वजनाच्या बाळांचा अतिदक्षता विभाग, नवजात अर्भकातील काविळीसाठी फोटोथेरपी, संपूर्ण लसीकरण, आधुनिक लसींसह वाफ देण्याची सोय, बालदमा उपचार, बालरोग चिकित्सा व उपचार, स्तनपान मार्गदर्शन केंद्र इत्यादी उपलब्ध सुविधांसह वैद्यकीय सेवा देण्यासाठी निष्णात तज्ज्ञ डॉक्टरांची सुसज्ज टीम. आमचा पत्ता: पहिला मजला, आशीर्वाद बिल्डिंग, मुरबाड बस स्टँड समोर, मेन रोड, मुरबाड, जिल्हा ठाणे. दूरध्वनी क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ सात चार पाच नऊ सहा.
देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी युवा महाराष्ट्र लाईव्ह वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशनसह रहा लाईव्ह अपडेटशी निगडीत. मुरबाड तालुक्यातील मुरबाड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीने मुरबाड इंडस्ट्रीयल एक्स्पो दोन हजार एकोणीसचे आयोजन करण्यात आले होते. हे प्रदर्शन दिनांक पंचवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी असे दोन दिवसीय होते. सदर प्रदर्शन मुरबाड मुरबाड मॅन्युफॅक्चरर असोसिएशन संस्थेच्या प्रांगणात भरविण्यात आले असून कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
मुरबाड इंडस्ट्रियल एक्स्पोमध्ये पस्तीस ते चाळीस उद्योगांशी संबंधित असे शासकीय सेवेचे स्टॉल लावण्यात आले होते. या प्रदर्शनात मुरबाडच्या कंपनीत तयार होणारे उत्पादन दाखविण्यात आले होते. यामध्ये मोठ्या संख्येने मुरबाड तालुक्यातील नागरिकांनी आपली हजेरी लावली होती. या प्रदर्शनाला विविध राजकीय, सामाजिक, प्रशासकीय अधिकारी व अन्य तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदविला. मुरबाडच्या कंपनीत बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा, तसेच कंपनी कोणत्या उत्पादनांना प्राधान्य देते व कोणते उत्पादन आपल्या विभागातून बनवून शहरी भागात, जिल्ह्याबाहेर प्रदेशात निर्यात करते याची माहिती मुरबाडकरांना व्हावी म्हणून हे प्रदर्शन घेण्यात आलं असल्याचे मुख्य उद्देश मुरबाड मॅन्युफॅक्चर असोसिएशनचा असल्याचे संस्थेचे अध्यक्ष दिनेश अग्रवाल, उपाध्यक्ष मुकेश उत्तमनी, सेक्रेटरी अविनाश पवार यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पहिल्यांदाच मुरबाड असोसिएशनने हा उपक्रम हाती घेतला आहे. माझ्या इंडस्ट्रीमध्ये काय तयार होतंय हे जर लोकांना माहीतच नसेल तर त्या ठिकाणी त्याला मार्केट शोधण्यासाठी दुसरीकडे फिरावं लागतंय. एक्सपोच्या माध्यमातून हेतूच तो आहे की आमच्याकडे होणारा माल हा त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचा होतो आणि तो मार्केटमध्ये गेल्यानंतर आपण त्याला शोधतोय. त्यासाठी मुरबाड असोसिएशननी केलेलं या एक्सपो याच्यामधून निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं म्हणजे मी त्याला स्वतः उद्घाटक होतो, पण उद्या राज्यपालांचं अभिभाषण असल्यामुळं मला उद्घाटनासाठी येता येणार नाही, पण या इंडस्ट्रीच्या पाठीशी मी खंबीर आहे. त्यांना ज्या काही सुविधा लागतात, त्यांना अडचणी असतात, त्यासाठी मी सदैव त्यांच्याबरोबर आहे. आणि म्हणून मला थांबता येणार नाही म्हणून त्यांना हा संदेश देतो की आपण उद्योजक अजूनही वाढवा, अजूनही एक नवी इंडस्ट्री करण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हाला अजूनही व्यवसाय करण्याची संधी मुरबाडमध्ये देतोय. मुरबाडसाठी लागणारे रस्ते, पाणी, वीज या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही आता कमी पडणार नाही, हाच संदेश तुम्हाला मनापासून देतो. सर्व कारखानदारांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
करता तुम्ही घेरावर घेतला. हा. तर मला काय म्हणायचं आहे की जे मुरबाड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आहे त्यांनी हा जो कार्यक्रम केलेला आहे, इंडस्ट्रीच्या करता जो एक्झिबिशन केलेला आहे, हा स्तुत्य कार्यक्रम आहे. आणि पहिला कार्यक्रम बघून मी स्वतः फार प्रभावित झालो आहे की फार सुरेख केलेलं आहे. म्हणजे हा कदाचित असं इतकं चांगलं काय स्टॉल्स वगैरे लावणं मुंबईला सुद्धा बघायला मिळत नाही. नाही. आणि सगळं म्हटलं तर ओपन आहे, म्हटलं तर हे आहे, वरती छान छत आहे, अंधार नाही, दिवे लावायला नको, काही करायला नको, असं सुरेख केलेलं आहे हा. तर मला त्यांना हे द्यायचं की ह्याचा उपयोग म्हणजे मगाशी मी ऐकलं होतं की माझ्या शेजारी काय मॅन्युफॅक्चर करतो हे सुद्धा मला माहिती नसतं, तर ही त्याची माहिती त्यांना आता हवी की माझ्या शेजारी कोण काय मॅन्युफॅक्चर करतोय. मगाशी त्या बोलले ना त्याला, तो ये होना जरूरी है कि मुरबाड के अंदर भी सब कुछ चीज़ आपको मिलता है, तभी भी आप मुंबई दौड़ते हैं, नहीं तो और कहाँ कल्याण जाते हैं, तो ये जाने का ज़रूरत नहीं, यहीं पर करो ना, आपको सब कुछ मिलेगा यहाँ पर. और मेरे को मैं इच्छा करता हूँ कि इस साल जो ये लोगों ने जो लगाया है एग्जीबिशन प्रदर्शन, उससे बड़ा प्रदर्शन नेक्स्ट ईयर में लगाएं, ये मेरी इच्छा है कि. और मैं मैं फिर से आऊँगा, मैं फिर से आऊँगा.
जरूर जरूर, आपको आना ही है.
साहेब, मी हे बोलतोय का माहिती आहे का की मला माहिती नाही मी आहे की नाही. माझं अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्ष वय आहे माझं, तर म्हणून मी सांगतो यांना फक्त की पुढच्या वर्षी मी येईन म्हणतोय.
पण प्रोत्साहन मिळण्यासाठी यांना प्रोत्साहन
माझी हां हां प्रोत्साहन आहे नक्की, कारण त्या लोकांनीच करायचं आता हे सगळं.
प्रोत्साहित करतात यांना, प्रोत्साहित करताय.
These all these activities they should take over. सगळे ॲक्टिव्हिटीज ह्या लोकांनी घ्यायचे आहेत आता हळूहळू. आम्ही आता बघायचं की कसं छान करतायत ना. मला आज इथे सगळे स्टॉल मी बघणार आहे सगळे. मला हा आमचा तो एकनाथ सोनवणे तो म्हणाला की का तुम्ही फार बघू नका, जाऊन बसा. म्हणाले की आत्ता बसतोय पण मला बघायचे आले तर सगळ्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. Good, do it and you will be able to do it. Thank you.
तो ये सक्सेस हो गया तो इसके नेक्स्ट ईयर हम लोग इससे बड़ा लगाएंगे और पूरा इंडस्ट्री को बुलाएंगे, अंबरनाथ, बदलापुर, कल्याण। ये हम लोग का सक्सेस हो गया तो आगे जाके वो हम लोग बड़े पैमाने पे करेंगे। इसमें हम लोग का मुरबाड में से सबका साथ साथ है, एम एल ए साहब का बहुत सपोर्ट है हम लोग को। तो आगे जाके हम लोग सक्सेस हो जाए, हम लोग को मुरबाड में क्या क्या बनता है ये लोगों को समझना चाहिए, यही हम लोग की काम है।
Additional Ambernath manufacturers association, Murbad manufacturer असोसिएशनचं मी आज मनपूर्वक अभिनंदन करत आहोत, कारण की येथील जे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी खास पर्वणी म्हणजे इथे छानपैकी एक्झिबिशन त्यांनी ठेवलेले आहे. तिथल्या इंडस्ट्री इथे काय मॅन्युफॅक्चरिंग करतात हे इथल्या लोकांना सर्वांना समजलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे या एक्झिबिशनसाठी बाहेरचे लोक येतील, त्याच्यामुळे इथल्या लोकांना जास्तीत जास्त उद्योजकता वाढण्यासाठी वाढवण्यासाठी वेंडर डेव्हलपमेंटसाठी तसंच कस्टमर डेव्हलपमेंटसाठी या प्रदर्शनाचा निश्चितपणे फायदा होईल. मी दिनेश अग्रवाल, मुकेश उत्तमानी, अविनाश आणि त्यांच्या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
एसोसिएशन. मैं कांग्रेचुलेट करता हूँ मुरबाड मैन्युफैक्चरिंग एसोसिएशन की पूरी टीम को. उन्होंने काफ़ी अच्छा ये एग्जीबिशन लगाया है अपने मुरबाड को रिप्रेजेंट करने के लिए. मुरबाड के काफ़ी इंडस्ट्रीज़ ने इसमें पार्टिसिपेट किया है और काफ़ी अच्छा गाइडेंस मिलता है कि क्या हमारे नज़दीक में इतना सब कुछ अवेलेबल है. मैं कांग्रेचुलेट करता हूँ पूरी टीम को और अपेक्षा करता हूँ कि आगे इससे भी बड़े और अच्छे एग्जीबिशन लगाएंगे और हमारी आशा रहेगी कि फ्यूचर में नियर बाय जो भी टाउनशिप्स हैं, सब मिलके एक अच्छा भव्य एग्जीबिशन लगाएंगे. Thank you.
हमारे एसोसिएशन ने, मुरबाड मैन्युफैक्चरर्स एसोसिएशन ने पहली बार ही ये मुरबाड इंडस्ट्रियल एक्सपो दो हज़ार उन्नीस का ऑर्गेनाइजेशन किया है और मुझे बहुत खुशी है कि ये बहुत ही अच्छी तरह से रिस्पांस मिला है. लगभग चालीस स्टॉल यहाँ पर हमारे बुक हो चुके हैं और लोग भी आ रहे हैं इसको अच्छी तरह से देखने. आज इसका उद्घाटन हमने अप्पा साहब खंबाटे के शुभ हस्तों से किया है और हमारी कोशिश यही है कि जो और दो सौ यूनिट, ढाई सौ यूनिट और मुरबाड में चालू हो सकते हैं, वो इस माध्यम से लोग बाहर के आए और यहाँ पर देखें मुरबाड में क्या क्या हो रहा है. एसोसिएशन भी काफ़ी अच्छा स्ट्रॉन्ग काम कर रही है. हमारे एम एल ए साहब कथोरे साहब का भी काफ़ी सपोर्ट है हमको और एम I D C पूरी की पूरी चालू हो जाए, भर जाए, ताकि यहाँ पे जो लोकल रोजगार लोगों को मिलना चाहिए है उसमें भी काफ़ी मदद हो जाए. Thank you.
Association ही मुरबाड औद्योगिक क्षेत्रातील सगळ्याच कारखानदारांची संघटना आहे. या संघटना गेल्या वीस बावीस वर्षापासून या विभागामध्ये कार्यरत आहे. असोसिएशनमध्ये साधारणतः दोनशे पंचवीस सभासद संख्या आहे आणि एकूण कारखान्यांची संख्या ही मुरबाड तालुक्यातली पाचशेच्या वर आहे. परंतु निम्म्यापेक्षा अधिक कारखाने बंद आहेत. अशा वेळी असोसिएशनने असा निर्णय घेतला की त्या कारखान्यांमध्ये ऊर्जितावस्था यावी, नवीन कारखानदार या भागामध्ये यावेत आणि कारखानदारी वाढली तरच खऱ्या अर्थाने मुरबाड तालुक्याचा आणि या परिसराचा विकास होऊ शकतो, अशी ठाम भावना सगळ्यांमध्ये आजही पंधरा हजारपर्यंतची एम्प्लॉयमेंट इंडस्ट्रीयल एरियाच्या माध्यमातून दिली जाते आणि त्यामुळे अशा प्रकारचं प्रदर्शन जर आपण एक्सपो केला तर या एक्सपोमध्ये कारखानदार आपला उत्पादित माल स्टॉलमध्ये डिस्प्ले करू शकतात. या कारखानदारांना लागणाऱ्या इतर जो माल असतो त्या मालाचे किंवा इतर काही त्यांचे सप्लायर्स असतील, वेंडर्स असतील, या सगळ्या लोकांचं एकत्रीकरण याच्यातून येईल. सरकारचे विविध विभाग आहेत, जसं काय जिल्हा उद्योग केंद्र आहे, N S I C department आहे, M S M E department आहे, या सगळ्या डिपार्टमेंटला सुद्धा एकत्र करून बँका आहेत, या सगळ्यांना एकत्र करून साधारणतः एकोणचाळीस स्टॉल्स विविध उत्पादकांचे आणि इंडस्ट्रीजशी संबंधित असलेल्या इतर शासकीय आणि इतर सगळ्यांचे इथे लागलेले आहेत आणि अतिशय चांगला असा हा उपक्रम असोसिएशनने सुरू केला आहे. असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष दिनेशजी अग्रवाल, आमची सगळीच कमिटी या कामामध्ये मोठ्या उत्साहानं काम करते आणि मुरबाडच्या विकासामध्ये मुरबाडच्या इंडस्ट्रीयल असोसिएशनचं योगदान मोठ्या प्रमाणात राहणार आहे आणि पुढचा काळ निश्चितपणाने मुरबाडसाठी सुवर्णकाळ ठरेल. या विभागाचे सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांचं देखील असोसिएशनला वेळोवेळी सहकार्य असते. सन्माननीय खासदार कपिलजी पाटील साहेब आणि सगळ्याच राजकीय पक्षांचे आजी माजी पदाधिकारी यांचं उत्तम सहकार्य आणि आमच्या सलोख्याचे संबंध सगळ्यांशी असल्यामुळे मुरबाडच्या म- बेरोजगार तरुणांना इथे अधिक रोजगार कसा उपलब्ध होईल, मुरबाडमधले स्थानिक उद्योजक म्हणून इथे कसे पुढे येऊ शकतील आणि भविष्यामध्ये जेव्हा केव्हा आम्ही असा पुन्हा कार्यक्रम करू त्यावेळी मुरबाडमधले जे स्थानिक आमचे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही दोन ते तीन स्टॉलची व्यवस्था करणार आहोत की जेणेकरून स्टार्टअपचा प्रोग्राम म्हणजे त्यांनी काही उत्पादित केलेला प्रॉड प्रोजेक्ट असेल तर तो प्रोजेक्ट या स्टॉलमध्ये डिस्प्ले आम्ही करू शकू आणि त्यांनासुद्धा भावी उद्योजक बनण्यासाठीची चालना मिळू शकेल. सगळ्यांचंच सहकार्य आम्हाला उत्तम लाभलेलं आहे. स्टॉल्ससुद्धा आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आम्हाला उपलब्ध झालेत आणि त्यामुळे आम्ही सगळ्यांचे आभार मानतो. पत्रकार बंधूंचं सुद्धा चांगलं सहकार्य, शासकीय डिपार्टमेंटचं चांगलं सहकार्य आहे. त्या सगळ्यांच्या सहकार्यातून मुरबाडचा विकास जो आहे हा विकास खऱ्या अर्थाने इंडस्ट्रीयल क्षेत्रामध्ये त्यांना रोजगार उपलब्ध होणे आणि भावी भावी उद्योजकसुद्धा मुरबाडच्या इथे अधिक कसे तयार होतील हे पाहणं आमचं काम राहील. धन्यवाद.
हे इंडस्ट्रियल एक्स्पो प्रदर्शन संपन्न झाले असून मोठ्या प्रमाणात उत्साह मान्यवर व नागरिकांनी दिला, त्याबद्दल मुरबाड मॅन्युफॅक्चर असोसिएशनच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले आहे. नामदेव शेलार, युवा महाराष्ट्र लाईव्ह, मुरबाड.